Rashtrayswaha.
गेली. पण आपलं दुर्भाग्य आहे, हिंदूंचं दुर्भाग्य. सगळे hindu धर्मासाठी जेव्हा जेव्हा विडा उचलून माणसं उभी राहिली ती सगळी फार अल्प वयात आपल्यापासून दूर झाली. हा हा शाप आहे hindu धर्माला, hindu संस्कृतीला. त्यामुळे शिवाजी महाराज फार लवकर गेले. मला नेहमी वाटते इतिहास वाचत असताना, इतिहासाकडे बघत असताना की का असं होतं, का एवढा मोठा शाप आहे, का नाही छत्रपती शिवाजी महाराज पंच्याहत्तर ऐंशी पर्यंत जगले. पंच्याहत्तर ऐंशी सोडा, अजून एक दहा वर्ष जरी जगले असते ना तरी इतिहास फार वेगळा झाला असता, फार बदलला असता. दुर्दैव आपलं, गेले महाराज फार लवकर निघून गेले, साठी पण बघितली नाही हो. मग त्यांचा पुत्र संभाजी महाराज अद्वितीय, म्हणजे काय बोलायचंच नाही, वडिलांच्याही पुढं एक पाऊल टाकणारा हा सेनापती होता. अफाट लढला. कसं जगावं हे शिवाजी महाराजांनी शिकवलं आणि धर्मासाठी कसं मरावं हे संभाजी महाराजांनी शिकवलं. औरंगजेबाचं स्वप्न शेवटच्या श्वासापर्यंत पूर्ण होऊ दिलं नाही. स्वराज्यावर त्याला अधिसत्ता गाजवता आली नाही. संभाजी महाराजांची लढ लढ लढलाय तो, रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत संभाजी लढलाय. असा तसा लढला नाहीये. इस्लामचा स्वीकार कर ही अट जर त्यांनी मान्य केली असती तर त्यांचं जीवन थांबलं असतं, मेले नसते ते, वाचले असते प्राण. नाही म्हणाले. आणि तरीही त्यांना आम्ही धर्मवीर म्हणायचं नाही. <laughs> आपण म्हणायचं, एकच उद्घोषाने म्हणायचं, हजारो लाखो लोकांनी म्हणायचं. राजकीय स्वार्थ नाही आपल्या कुणामध्ये, आपल्या कुणालाच आमदार व्हायचं नाही आणि खासदार व्हायचं नाही, आपल्याकडे कुणाकडेही मतपेट्या नाही, त्यामुळे आपल्याला काही घाबरायचं कारण नाही. धर्मासाठी वीरगती पत्करणारा तो धर्मवीर, त्याचा अर्थच माहित नाही. सगळा इथला प्रॉब्लेमच आहे सगळा. त्यामुळे छत्रपतींचं अर्धवट कार्य जे राहिलं होतं ते संभाजी महाराजांनी सुरू केलं. संभाजी महाराजही पुन्हा असेच लवकर अनन्वित अत्याचार छळ सहन करून केवळ धर्मांतरण करायला नकार दिला आहे एका कारणासाठी औरंगजेबाने छळ छळ छळून चामडी सोली, डोळ्यात शिगा घातल्या, नख काढली, जीभ खेचून काढली, तरी माणूस हं की चू केलं नाही. संभाजी महाराजांचं जेवढं हे भयानक असं शौर्य आहे, त्याच्याबरोबर तेवढंच यातना भोगणारा पण एक माणूस त्याच्याबरोबर होता, त्याचा मित्र कवी कलश, आणि तो ब्राह्मण होता.
पुन्हा एकदा दुर्लक्षित राहिला. तो जर दलित असता तर त्याचंही तेवढंच कौतुक झालं असतं. आपण कुठल्याही गोष्टीला जातीच्या चौकटीत जे बसवतो ना, ते इतकं तिरस्करणीय आहे. आपण त्या माणसाचं कर्तृत्वच बघत नाही. कर्तृत्व ही जात असायला पाहिजे. जन्म कुठं घेतो ह्याच्याशी काहीही संबंधच असता कामा नये. एखादा कोकणस्थ ब्राह्मणाच्या घरात जन्माला नाही ना, बाईच्या नादाला लागलाय, व्यवसाय व्यवसाय करतोय आणि दारू पिऊन येतोय, तर तो कसला आलाय ब्राह्मण? कर्तृत्वावर जात ठरली पाहिजे, व्यवसायावर जात ठरली पाहिजे. आणि मुळात या जाती तशाच पडलेल्या आहेत, त्या जन्मजात कधीच पडलेल्या नाही. लोहार, चांभार, म्हार, सुतार, सोनार, सगळ्या जाती, अठरा पगड जाती जर तुम्ही बघितल्या त्या सगळ्या व्यवसायाधिष्ठित आहे, जन्माधिष्ठित नाही. कारण जन्म कुठे घ्यायचा हे माझं कर्तृत्व शून्य आहे. मी नंतर काय करतो त्याच्यावर माझी जात ठरते. जात म्हणजे धर्म ठरतो, धर्म म्हणजे मी कसा वागतो. आणि संभाजी महाराज त्या धर्माने वागले, त्या hindu धर्मासाठी मेले, अनन्वित अत्याचार सहन करत मेले. पुन्हा एकदा आम्हाला हिंदूंचा शाप खरा ठरला आणि आमचा एक राजा पुन्हा अल्पवयात गेला. आणि मग संभाजी महाराजांचा पुत्र शाहू महाराज, तेव्हा तो महाराज नव्हता, तेव्हा शाहू होता. संभाजी महाराजांच्या पत्नीने येसुबाईंनी शाहूला राजपदावर न बसवता महाराजांच्या भावाला राजाराम महाराजांना बसवलं, ते छत्रपती झाले. आणि मग तिथून ही जी पकड होती स्वराज्यावरची, हिंदवी स्वराज्यावरची पकड हळूहळू हळूहळू लूज पडायला लागली, ढळायला लागली, ताकद कमी व्हायला लागली. आणि मग त्याचा बरोबर वचपा काढला. संभाजी महाराज शेवटपर्यंत आपल्यासमोर झुकले नाहीत, याचा बाप शिवाजी आपल्यासमोर कधी झुकला नाही याची सणक होती त्या औरंगजेबाच्या मस्तकामध्ये. आणि त्यांनी येसुबाई, शाहू लहान लहान होता, शाहू सहा सात वर्षाचा होता, आणि संभाजी महाराजांचा दासीपुत्र, अशा तिघांना अटक केली. अटक केली, दिल्लीच्या कारागृहामध्ये डांबून ठेवलं. आणि इकडे राजाराम महाराज छत्रपती झाले आणि त्यांची आणि राजाराम महाराज उत्तरेतल्या दक्षिणेतल्या मोहिमा सुरू केल्या स्वराज्याच्या विस्तारासाठी. आणि त्या मोहिमेमध्ये पुन्हा राजाराम महाराज पण गेले. काय भयानक शाप असेल ना. ही सगळी माणसं अशी अल्पवयात का जातात? का एकही माणूस असा सत्तर पंच्याहत्तरी पर्यंत टिकत नाही? हल्ली किती टिकतायत माणसं.
हसायला काय झालं तुम्हाला? अजिबात त्यांच्याबद्दल बोलत नाहीये मी. मी एकंदरीत वागतो. अरे, मेडिकल सायन्स एवढं प्रगल्भ झालंय, त्यामुळे आता माणसं खूप जगतायत असं मला म्हणायचं आहे.
Rashtrayswaha.